अक्षरशः वाटते छत्रपती संभाजी महाराजांना बघतोय आपण.
एवढं सुंदर आहे. विकी कौशलची ऍक्टिंग एवढी छान आहे, म्हणजे मोस्टली त्याची ऍक्टिंग ही डोळ्यातूनच आहे.
एक नंबर, अंगावर काटा आला बघ.
महाराजांचं फुल खरंच महाराज म्हणजे
पिक्चर बघून खरंच आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कळाला. पिक्चर झाल्यावर अजून पण अंगावर काटा आणि अंग थरथर आले, बोलता पण येत नाही असं, म्हणजे डोळ्यातून पाणी आलं.
बोला छत्रपती संभाजी महाराज की.
प्रत्येक मराठ्यांना असंच वाघासारखं राहावं.
हिंदी पिक्चरमध्ये सगळ्यात जास्त हा सुपर डुपर हिट पिक्चर आहे.
त्यांचं जे झालेलं बघून मला खरंच आत्ताही वाटते की त्यांनी एवढं आपल्या मराठीसारखं केलं, खूप अभिमान आहे त्याचा मला.